नमस्कार मित्रांनो, Ishwar Gangurde YouTube चॅनलवर स्वागत. तरी आज आम्ही गच्चीवर चढून उभा राहिलो भो. लय भारी वातावरण होतं उन्हात बिनात, हिवाळ्यात मस्त ऊन लागू राहिलं. म्हणला आलो वर. तरी सांगत म्हणतो चला एखादीकडे फिरायला जाऊ. मी सांगला चला शेतात. इकडं ड्रॉप ड्रॉप पडलाय. इकडं आमचा गाव बी पाहून घ्या तुम्ही. हे लाईट बीट आहे इकडे, लई लांब उजाड जातो भो तिथं. इकडे गाव बीव पाहून घ्या, मस्त आहे का नाही? आता चला म्हणला, यांना सांगतोय चला भाऊ आता काय इकडं कटाळा येऊ राहिलं उभा राहून राहून. आणि गावाकडची पहिली गाडी बरं का. याच्यात भाऊ जे व्हायचं ते वाहू शकता भाऊ तुम्ही, अशी गाडी आहे ती. चला भाऊ निघलो भाऊ गाडीवर, तिघे चालू. एक जण तर काय आला नाही, म्हणला नको येऊ तू, आम्ही जातोय भाऊ. आणि इकडे घास बीस पाहून घ्या बरं का, एक नंबर टवटवीत फुललंय ते घास बी. त्या लय बैलांची मज्जा येऊन जाईल भाऊ डायरेक्ट एवढा मोठा घास. काय भाऊ निघलो भाऊ. तुम्हाला आता एक यूट्यूबरशी भेटवतो बरं का. इकडे पाणी बिनी लावून दिलंय, मस्त चालू आहे पाणी बिनी. हे Youtuber आहे बरं का, हे विलास गांगुर्डे म्हणून नाव आहे त्यांचं. हे मोठे Youtuber आहे, लय मोठे. इकडे भाऊ माणसं बिणसं चालू आहे त्यांचा का म्हणला चालू दे भाऊ. ते बोलत होते पण म्हणला जाऊ दे, आम्हालाच कंटाळा आलाय. इकडे बकरी बिकरी चोर आले अरे, त्याला काहीच नाही. ते पुरं टेन्शनमध्ये बसले भाऊ, काय झालंय काय माहीत भाऊ यांना. ते सांग भाऊ लय कंटाळा आला. इकडे बकरं बिकरं उड्या मार राहिलाय लय भाऊ. आता आपले विलास गांगुर्डे यूट्यूबवर हो कामाला लागलंय म्हणला काय आता चालू दे तुझं. त्यांचं चालू आहे हळूहळू. म्हणलं आता आम्ही काय करू बसून. त्याला सांगलं म्हणलं आम्ही जातो भाऊ आता. भाऊ त्यांना भेटून भेटून घेतलं म्हणलं आता चाललो आम्ही. आता एकटा बिकटा चालला भाऊ तिकडे. ये भाऊ इकडे डाय मेडिकेट मार राहिले. म्हणलं चालू दे भाऊ तुमचं. आता चाललाय पुढं चालू म्हणला भाऊ आपण बी जाऊ आता. इकडे तनस बिनस पाहून घ्या बरं का. आणि इकडे कांदे लावायला वाफे बिफे पाडू राहिले. इकडे आपण गहू पेरलाय बरं का, पण त्याला अजून पाणीच नाही. इकडे लाईटच बीज राहत नाही, कसं काय पाणी लावू भाऊ? पाणी तर काय नाही, नंतर बिंतर भाऊ लावून घेऊ मग काय आता. पाणी नाही काही नाही, मग तसं राहून दिलं. इकडं तंबाटे बिंबाटे आहे बरं का. ते तंबाटे बिन आता मोरीवर आले, आता त्याला काय करू भाऊ? आता तुझा सीझन बी चालला भाऊ, जाऊ दे मग काय. आणि मग चालले दोघं. अरे पण हे काय आहे भाऊ, आम्हाला काही समजलं नाही भाऊ. काय तुम्हाला माहीत असेल तर सांगा भाऊ, काय तर कळलं नाही आम्हाला, पण जाऊ दे. इकडे बैल बिल त्याला चारा नाही, पण तरी ते काय खाऊ राहिले काय माहीत भाऊ. काय नाही म्हणलं चालू द्या. ही काट माहीत आहे का, याला लय बेकार काट आहे भाऊ. किती बी मोठा राहू दे त्याला वाकून टाकताय भाऊ, असं काट आहे बरं का. तुम्हाला लागत असेल सांगा. इकडं आजाबाई गाडी चालू करून राहिलं, पण त्याला गाडीच चालू नाही हो राहिली भाऊ. आता आजा काय ते सांगू राहिले, दोघंही आजेच आहेत. मग काय गाडीवर बसलो म्हणला चला आता काय गावात बिवात जाऊ. होय भाऊ आज्या उडू नको रे, त्याला चांगला माणूस आहे बरं का तू. इकडं आगडी बसला म्हणतो कुठे गेले होते काही नाही भाऊ. तो त्याचा नखरा दाखवू राहिला मग काय. आजा बी आला भाऊ गाडी वळून, म्हणला लावा आता काय. ताव गडी सांग मला म्हणतो व्हिडिओ काढून पाहू दे. म्हणला काढ भाऊ आपलाच आहे काय. आता हे सांगत लय कटाळा आलाय म्हणतो बसून बसून. म्हणला कुठेतरी जाऊ. मी चांगला म्हणला चला जाऊ भाऊ.
आलो मग चिचपाड्याचे धरणावर भो. इकडं काय एक नंबर नजारा राहतो भो. हे डोंगर वय लय उंच डोंगर आहे बरं का. हे तवल्या डोंगर आणि आतळ्या डोंगर याला सांगता भो. इकडे नजारा बिजारा एक नंबर होता भो सगळा भो. मग काय सांगत म्हणतो आता इडला बी नजारा पाहिला म्हणला काय आता चला घरी.